नमस्कार मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आज आम्ही एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. सरकारी नोकरी तरुणांमध्ये नेहमीच आकर्षणाची गोष्ट राहिलेली आहे. देशातील लाखो करोडो लोक सरकारी नोकरीसाठी तयारी करत असतात. आर्थिक सुरक्षितता, पगाराव्यतिरिक्त मिळणारे लाभ, नोकरीनंतर मिळणारे लाभ यामुळे अनेक जण सरकारी नोकरीकडे वळतात. पण तुम्हाला रिटायरमेंटनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना कोणते आर्थिक लाभ मिळतात हे माहिती आहे का? तर बघा, आज याबाबत आता थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटनंतर ग्रॅच्युटी अर्थात सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ दिला जात असतो. हा लाभ मूळ वेतनावर आधारित असतो. त्याची गणना करण्यासाठीचे सूत्र हे शेवटचे मूळ वेतन गुणिला सेवाकाळ गुणिला दोन भागीला चार असं आहे. आधी कर्मचाऱ्यांना फक्त चौदा लाख रुपयाची ग्रॅच्युटी मिळत होती, पण आता सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा ही वीस लाख रुपये इतकी करण्यात आली. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी मोठा दिलासा मिळाला आहे. रिटायरमेंटनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचा काही भाग एकरकमी स्वरूपात दिला जातो. त्यासाठीचं सूत्र आहे मूळ वेतन गुणिला चाळीस टक्के गुणिला बारा गुणिला अंशराशीकरणाचा सुधारित तक्त्यानुसार.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.